नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील जिल्हा परिषद marathi शाळा निंबोल येथे 15 ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. दिनांक 15 ऑगस्ट रोजी रावेर तालुक्यातील निंबोल या गावात जिल्हा परिषद marathi शाळेत मुलांची प्रभात फेरी निंबोल गावात काढण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद marathi शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम शांततेत पार पडला. सदर शाळा समितीचे अध्यक्ष संदीप धनगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडून सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर गीत त्या ठिकाणी घेण्यात आले. सदर प्रसंगी सूत्रसंचालन सुरुवातीला कल्पना मॅडम यांनी केले आणि शिक्षक जिजाबराव पाटील यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सूत्रसंचालन केले. देशभक्तीपर गीते इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांनी चांगल्या प्रकारे रंगविली. त्या ठिकाणी प्राची मनोज कोळी इयत्ता चौथी या मुलीने देशभक्तीपर गीत गाऊन आपला ठसा चांगल्या प्रकारे उमटवला. ठाणे जिल्हा परिषद शाळेची प्रतिष्ठा वाढविली. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर मुख्याध्यापक वानखडे सर, शिक्षक जिजाबराव पाटील, अशोक कोळी, शिक्षिका कल्पना पाटील, वैशाली सोनवणे, तसेच अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक मनोहर ठाकरे, तलाठी स्वप्नील केवाडे, ग्रामपंचायत सदस्य तथा लाडकी बहीण योजना रावेर तालुका अध्यक्ष राहुल पाटील, पत्रकार विनोद कोळी, मनाफ शेख, संदीप धनगर, आमोदकर, अमोल सोनार तसेच गावातील ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
माझे नाव प्राची मनोज कोळी आहे. इयत्ता चौथी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी खूप खास दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. इंग्रज भारतीयांवर अत्याचार करत होते. त्यात त्याला कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारला. उठाव चळवळी, सत्याग्रह आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947 ला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. म्हणून आपल्या भारताला स्वतंत्र करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले गेले. त्या स्वतंत्र सैनिकांना माझा नमन.
आजही आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आपले सैनिक सज्ज आहेत, त्यांना माझा सलाम. या मंगल दिने भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. शाळा, महाविद्यालय, कार्यालय इत्यादी ठिकाणी झेंडा फडकवितात. शेवटी एवढंच म्हणेल, सुंदर आपला भारत देश, अनेक जरी इथले वेश. सुंदर आपला भारत देश, अनेक जरी इथले वेश, अनेक धर्म जाती, जरीही नाही कुणाला द्वेष, जरीही नाही कुणाला कुणाचा द्वेष. भारत माता की! स्वतंत्र दिनाचा.